मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरामध्ये सर्वजण बसलेले असतात आणि यश आता सर्वांना सांगतो की आपल्याला हा जो काही गेम आहे तो खेळायचा आहे. यामध्ये आता पौर्णिमा काकू म्युझिक ऑन करून देणार आहे आणि आपण ही जी काही उशी आहे ती एकमेकांकडे फेकत राहायची. जेव्हा आता ते म्युझिक ऑफ होईल तेव्हा ती उशी ज्याच्याकडे येईल त्याने आता गाणं म्हणायचं, असं पण इकडे हा यश आता या सर्वांसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे असं जेव्हा आता यश सर्वांना सांगत असतो तेव्हा आता नेमकं म्युझिक ऑन होतं आणि ह्या म्युझिक ऑन झाल्यानंतर जी उशी आहे ती सर्व एकमेकांकडे फेकत असतात आणि तेवढ्यामध्ये आता सुलक्षणावर ही बारी येते, तिथेच म्युझिक स्टॉप होतं आणि उशी आता सुलक्षणाच्या जवळ पडते. तेवढ्यामध्ये यश आता सुलक्षणाला बोलतो की मा, तू एखादं सुंदर असं भजन गा किंवा गाणं गा. आता सुलक्षणा इतकं काही सुंदर राधाकृष्णाचं हे भजन गात असते. तेवढ्यामध्ये आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर इकडे ही कावेरीसुद्धा समोर असते. कावेरीसुद्धा खूप खुश होऊन त्या सुलक्षणाचं भजन ऐकत असते. तेवढ्यामध्ये इकडे हा जो काही यश आहे तो लगेच आता या पौर्णिमा काकूंना पुन्हा म्युझिक ऑन करण्यासाठी सांगतो. इकडे ही पौर्णिमा काकू पुन्हा म्युझिक ऑन करते. इकडे निशा, सुलक्षणा, कावेरी, विद्या हे सर्वजण खेळ खेळत असतात आणि ती उशी जी आहे ती फेकत असतात. आणि तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही बारी आहे ती आता यमुनावर येते आणि तिथेच म्युझिक स्टॉप होतं. आता यमुनावर ही बारी आल्यामुळे इकडे सर्वजण या यमुनाला गाणं गाण्यासाठी सांगतात आणि तेव्हा आता इकडे यमुना जी काही गाणं आहे ती सुंदर गात असते. त्यानंतर आता निशावर नंतर नंबर येतो, निशा आऊट होते. आता इकडे हा यश या निशाला बोलतो की निशा तू आऊट झाली. तेवढ्यात आता निशा ही घाबरलेल्या अवस्थेमध्ये सर्वांकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता आपली कावेरी जी आहे ती निशाला बोलते की निशा, मला तर असं कळलंय की तू सुंदर गाणं गातेस, गाणं एखादं गाणं, असं यश समोर ही कावेरी आता या निशाला बोलत असते. तर निशा खूप घाबरलेली असते. यश पण निशाकडे बघत राहतो. त्यानंतर ही कावेरी यशला बोलते की सांगा ना तुम्ही म्हणायला. तेवढ्यामध्ये यशसुद्धा या निशाला बोलतो की निशा प्लीज गाणं गाणं. तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही निशाकडे बघते, पौर्णिमा काकूसुद्धा बघत असते. सर्वजण निशाला गाणं गाण्यासाठी आग्रह करत असतात आणि निशाला गाणं गा असं सर्वजण म्हणत असतात. आता निशा ह्या अगोदर स्टेजवर कसं गाणं गायली होती हे सुद्धा सर्व क्षण आता निशाच्या डोळ्यासमोर येतात. आणि निशा आपण ज्यावेळेस स्टेजवर गेलो होतो त्यावेळेस तेथील पब्लिक आपल्याला काय काय बोललं होतं हे सुद्धा सर्व निशाला आठवू लागतं. आणि निशा खूप मोठमोठ्याने नाही नाही मला नाही गाणं गायला जमणार असं मोठमोठ्याने रडू लागते आणि लगेच रूममध्ये पळून जाऊ लागते. सुलक्षणा आणि घरातील सर्वजण जे बसलेले असतात ते निशाला बोलतात की निशा तू असं काय करतेस. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा ही या यशवर भडकते आणि बोलते की अरे काय चालू आहे हे, तुला तर सर्व माहीत आहे ना, हिला काही माहीत नाही आहे. निशाच्या बाबतीत काय प्रकार घडलेला आहे तो तुला चांगलंच माहीत आहे. तिला त्रास व्हावा, तिला मनस्ताप व्हाव्या आणि तिच्या ज्या काही जुन्या आठवणी आहेत त्या जाग्या व्हाव्यात यासाठी तू हे सर्व करतोस ना, असं पण इकडे सुलक्षणा ही या आपल्या यशला म्हणत असते. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की नाही नाही, त्यांना काहीच म्हणू नका, त्यांची यामध्ये कसलीच चूक नाही आहे. आता इकडे कावेरी जी असते ती सुलक्षणाला बोलते की मला निशाबद्दल त्यांनी सर्व काही सत्य सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यांची काही चूक नाही आहे. तर मग सुलक्षणा बोलते की तुला जर ह्या सर्व गोष्टी माहीत होत्या तर मग तू हे सर्व जाणून बुजून केलंस ना, असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. त्यानंतर आता कावेरी ही सुलक्षणाकडे बघते, अगं तुला काय गरज होती हे सर्व करायची, तिला मनस्ताप आणि असा त्रास देऊन काय मिळतं तुला, असं पण ही सुलक्षणा आता ह्या कावेरीला बोलते. आणि इथून पुढे जर मला काय ऐकू आलं तर माझ्या इतकं बरं वाईट नाही, असं पण सुलक्षणा ही या कावेरीला बोलत असते. त्यानंतर आता ही जी काही आपली निशा आहे ती रूममध्ये जाते आणि एकटीच बसलेली असते. तेव्हा यश व कावेरी दरवाजाच्या तिथे जवळ येतात आणि हळूच निशा आतमध्ये काय करते ते बघत असतात. तेवढ्यामध्ये आता निशा जी आहे ती एकटीच बेडवरती बसलेली असते आणि एकटीच खाली बघून विचार करत असते. आता कावेरी आणि यश हे दोघेही थोडेसे दरवाजा बाजूला करून गुपचूप बघत असतात. त्यानंतर इकडे निशा आता एकटीच त्या रूममध्ये गाणं गात असते आणि इकडे यश व कावेरी बघत असतात. इतकं काही सुंदर ही निशा गाणं गात असते तेव्हा हे सर्व बघून कावेरी खूपच खुश होते. कावेरी आणि यश दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि दोघे खूप खुश होतात. आता तर कावेरी ही लगेच खालच्या खाली बसून घेते आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ ह्या निशाचा काढत असते. इतकी काही ही निशा जी आहे ती गाणं गात असताना मंत्रमुग्ध झालेली असते आणि खरोखर आता ही आपली कावेरी जी आहे तो व्हिडिओ पूर्ण काढते आणि ह्या यशला तो मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवणार असते, परंतु यशने सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ काढलेला असतो. तेवढ्यामध्ये आता ही कावेरी आहे तो दरवाजा हळूच पूर्ण ओढून घेते. त्यानंतर यश बोलतो की आता मी हा जो काही व्हिडिओ आहे तो सईला पाठवतो. तेवढ्यामध्ये आता कावेरी बोलते की ही सई कोण आहे. त्यावेळेस इकडे यश बोलतो की अगदी सई जी आहे ना ती आपल्या निशाची बेस्ट फ्रेंड आहे, असं पण इकडे यश आता या कावेरीला सांगत असतो आणि या सईला एक मेसेज पण टाईप करून पाठवत असतो. त्यानंतर हे सर्व बघून कावेरी खूपच खुश होते. आता इकडे यश लगेच कावेरीला बोलतो की चला झालं काम. आता यशसुद्धा तेथून जातो आणि कावेरीसुद्धा तेथून जातात. दोघे आपापल्या रूममध्ये येतात. आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा मात्र आता काका जे असतात काका बोलतात की आता इतकं काही सर्वांच्या आवडीचे पदार्थ बनवले आहेत ते काही विचारायला सोय नाही, असं पण इकडे काका बोलत असतात. त्यानंतर आता काका ह्या यशला बोलतात की नवीन प्रोडक्टची जी काही जबाबदारी आहे ती तुझ्यावर आहे. इकडे काका बोलतात की उद्या आपलं ज्यांच्याशी डील फायनल होणार आहे ना त्यांना मी जेवायला घरी बोलावलेलं आहे, असं पण काका बोलत असतात. तर सुलक्षणा बोलते की ठीक आहे, उद्या नेमकं काय काय बनवायचं आहे त्याची यादी जी आहे ती मी विद्याला देते, असं पण इकडे ही आपली सुलक्षणा या विद्याला सांगते. तेवढ्यामध्ये काका बोलतात की विद्याला नको देऊ तर कावेरीला सांग हा सर्व स्वयंपाक करायला. असं जेव्हा काका आता सर्वांसमोर बोलतात तेव्हा तर या पौर्णिमा काकूला खूप मोठा धक्का बसतो आणि पौर्णिमा लगेच खूप रागाने या काकांकडे बघते. तर सुलक्षणा बोलते की अहो असं काय करताय? तर काका बोलतात की नाही नाही, उद्या येणाऱ्या पाहुण्यांसाठी खास स्वयंपाक जो बनवायचा आहे त्याची जबाबदारी आपल्या कावेरीची असणार आहे, असं पण काका बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा बोलते की अहो नैवेद्यासाठी पदार्थ बनवणं खूप वेगळं आहे आणि 10-12 जणांसाठी स्वयंपाक बनवणं खूप वेगळं आहे, तिला एकटीला एवढं जमणार नाही, तुम्ही थोडंसं समजावून घ्या, असं पण इकडे सुलक्षणा ही काकांची समजूत काढत असते. तर काका बोलतात की नाही नाही, जितके चविष्ट लाडू केले होतेस ना कावेरी, तितका स्वयंपाकसुद्धा तू चविष्ट करायचा आहे, असं पण काका म्हणत असतात. तर इकडे यश आपल्या डोक्यालाच हात लावतो. काका बोलतात की तुझ्या हातचं जेवण जर त्या पाहुण्यांना आवडलं ना तर डील पक्कं, असं पण जेव्हा काका बोलत असतात तेव्हा यशला खोकला येऊ लागतो, ठसका जातो. तर आता पौर्णिमा काकू यशला पिण्यासाठी पाणी देते. काका यशला सावकाश असं म्हणतात. त्यानंतर यश पाणी पितो. सुलक्षणा यशच्या पाठीवरून हात फिरवते. सुलक्षणा बोलते की ठीक आहे, उद्या आपल्याकडे जे काही पाहुणे येणार आहे तर खास पदार्थ व्हायलाच हवे ना, असं पण सुलक्षणा आता ह्या कावेरीला बोलत असते. आणि उद्या आपण उकडीचे मोदक बनवायचे असं पण सुलक्षणा ही सांगत असते. आणि मटकीची उसळ, भरली वांगी, कोथिंबीरी वडी आणि आमटी व पंचामृत असं खूप काही पदार्थ बनवायचे, असा बेत आपण उद्या करायचा, असं सुलक्षणा खूप खुश होऊन कावेरीला सांगत असते. आणि तुला उद्या हे सर्व बनवावंच लागेल असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. आता सुलक्षणा बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, जमेल मला हे सर्व, असं पण ही आपली कावेरी जी आहे ती सर्वांसमोर बोलत असते. तर पौर्णिमा काकू आणि यमुना या दोघी एकमेकीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे यश व कावेरी दोघे किचनमध्ये येतात. तेव्हा मात्र यश आता ह्या कावेरीला बोलतो की उद्या तुमच्या आवडीचे जे काही मोदक आहे ना ती उद्या मला खायची आहे, होणार ना मोदक मग, असं पण इकडे यश आता कावेरीला विचारत असतो. तेव्हा आता कावेरी मोबाईलमध्ये बघत असते. तर यश बोलतो की काय चालू आहे मग मोबाईलमध्ये बघायचं. तेवढ्यामध्ये आता यश लगेच आता या कावेरीला बोलतो की काय मग रेसिपी शोधताय ना. तेवढ्यामध्ये कावेरी लगेच बोलते की मला सर्व येतंय, परंतु नको प्रॉब्लेम व्हायला, थोडंसं प्रमाण काय आहे तेवढं बघते मी, बाकी काही नाही, असं पण इकडे ही कावेरी यशला बोलत असते. यश खूप खुश होऊन या कावेरीकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे यश बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं पण यश आता बोलत असतो. अजून एक म्हणायचं मला, आलोच मी बरं का एक मिनटात, असं म्हणत आता यश तेथून जातो. तर एक पुस्तक घेऊन ह्या यश ह्या कावेरीसमोर येतो आणि बोलतो की ह्या पुस्तकामध्ये सर्व रेसिपी आहेत, त्या रेसिपी आपण कशा बनवायच्या आणि कशा काय यामध्ये सर्व काही आहे, असं पण इकडे यश आता कावेरीला बोलतो. तर कावेरी बोलते की अहो तुमच्याकडे हे पुस्तक, त्यानंतर इकडे आता यश बोलतो की हो राहू द्या तुमच्याकडे. तेवढ्यामध्ये आता यश लगेच बोलतो की हे सर्व डबे इथे का मांडले? त्यानंतर आता इकडे कावेरी बोलते की हो ना, माझी नको जमलिंग व्हायला त्यामुळे मी मांडले इथे. त्यानंतर आता यश बोलतो की हो ना, काल रवा आणि भगरमध्ये कशी जमलिंग झाली ती तशीच ना. तर आता कावेरी यशकडे बघते आणि त्या बरण्या ज्या आहेत त्या समोर नेऊन ठेवत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे जी काही समोर डाळीची बरणी असते ती डाळीची बरणी आता ही कावेरी बघत असते. त्यानंतर आता इकडे यश बोलतो की खरोखर होती जमलिंग, त्यामध्ये काय एवढं, असं पण यश बोलत असतो. तर यश आणि सनी हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. यश सनीला बोलतो की मला एवढ्या सर्व गोष्टी माहीत असताना सुद्धा मी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, कारण बाबांनी यांना नॉमिनी बनून जे काही चिकूच्या बॉन्डवर सही करण्यासाठी जेव्हा यांना सांगितलं होतं तरी पण त्या सही करायला तयार नव्हत्या. त्यावरूनच त्यांचं जे काही सत्य आहे ते समोर आलं मला, असं पण इकडे यश आता सनीला सांगत असतो. तर आता इकडे यश आणि सनी हे दोघे खूपच खुश होतात आणि एकमेकांना टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर इकडे यश लगेच बोलतो की त्यांना स्वयंपाक करायचा आहे आणि त्या प्रॅक्टिस करण्यासाठी नक्कीच रूममध्ये येणार, चल जातो मी, असं पण इकडे हा यश जो आहे तो यश आता या सनीला सांगत असतो. आता यश आणि सनी दोघे गुपचूप बघत असतात, तर कावेरी खरोखर किचनमध्ये जाताना बघत हे दोघांना दिसते. त्यानंतर आता यश बोलतो की मी आता त्यांना मोदक शिकवणार आहे आणि तू आम्हाला पारा द्यायचा आहे, असं आता यश या सनीला सांगतो. तर आता कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. ती आता किचनमध्ये येते आणि बोलते की मी उद्या आता माने सांगितलेले मोदक कसे बनवू, मला तर येत पण नाही मोदक, आता कसे बनवू, असं पण यश बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे सनी आणि यश हे दोघे इकडे किचनमध्ये येतात. यश आता ह्या सनीला बोलतो की मी आत्ताच्या आता उकडीचे मोदक बनवतो तुझ्यासाठी. तेवढ्यामध्ये सनी बोलतो की तू मोदक बनव, मी तुझ्या रूममध्ये जातो, मला थोडंसं अर्जंट काम आठवलं आहे ते मी करतो, असं पण सनी जेव्हा या यशला बोलत असतो तर यश बोलतो की अरे तू हॉलमध्ये बस आणि पाळत ठेव, कुणी आलं तर मला सांग, असं यश आता या सनीला बोलत असतो आणि तेव्हा कावेरीजवळ उभं राहून सर्व ऐकत असते. नंतर आता इकडे जो काही आपला सनी आहे तो तेथून जातो. इकडे कावेरी यशला बोलते की तुम्ही इथे कसे? त्यावेळेस यश बोलतो की अहो तुम्ही एवढ्या रात्री जागून प्रॅक्टिस करता, मी तुम्हाला मदत करायला आलो, असं पण इकडे यश हा कावेरीला सांगतो. मोबाईल घेऊन आपल्या हातात बसतो. कावेरी आणि यश इकडे किचनमध्ये उकडीचे मोदक बनवण्याची तयारी करत असतात. यश आता गूळ किसत असतो आणि इकडे कावेरी हे फ्रूट्स हळूहळू कापत असते. तेवढ्यामध्ये सनीला आता आळस येतो. सनी आता झोपणार असतो, परंतु आता सनी झोपायला जातो तर तेवढ्यात त्याला यशची आठवण येते. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही कावेरी आहे ती यशला बोलते की ह्या घरात तर जेंट्स किचनमध्ये आलेलं चालत नाही आहे, तुम्हाला सर्व गोष्टी कशा माहीत? तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की मला लहानपणी ह्या गोष्टी सर्व करायला आवडत होत्या म्हणून मी करत होतो, असं पण कावेरीला यश सांगत असतो.
तेवढ्यामध्ये आता ही कावेरी जे काही चाकूने कापत असते तिचा नेमकं हातच बोट जे आहे ते सुरीने कापतं आणि ती खूप मोठ्याने आई गं आई गं असं ओरडते. आता लगेच यश पटकन किचनमधून हळदीचा डब्बा घेतो आणि ह्या आपल्या कावेरीच्या कापलेल्या बोटावरती हळद लावतो आणि बोलतो की थोडं झोंबेल परंतु थोडा दम धरा असं पण इकडे कावेरीला यश बोलतो आणि त्यावर थोडीशी हळद टाकतो आणि प्रेमाने फुंकर मारू लागतो. आता ही सर्व काही कावेरी बघत असते. कावेरी हे सर्व बघत असते कारण तिच्या बाबांची आठवण तिला आलेली असते. तिच्या बाबांनीसुद्धा असंच कापलेल्या जखमेवरती प्रेमाने फुंकर मारून त्यावर हळद लावलेली असते. हे सुद्धा सर्व आता या आपल्या कावेरीला आठवतं आणि कावेरी ही यशकडे बघत राहते. त्यावेळेस तिचे बाबा तिला दिसत असतात, जुन्या आठवणी जाग्या झालेल्या असतात. तेवढ्यामध्ये कावेरी आता यशकडे बघते. जी आहे सुलक्षणा आता ती रात्रीच्या वेळी तिला तहान लागलेली असते आणि ती किचनकडे निघालेली असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा यश जो आहे तो कावेरीच्या बोटावर प्रेमाने फुंकर मारत असतो. तेवढ्यामध्ये आता कावेरीला कुणीतरी आल्याचा भास होत असतो. कावेरी लगेच पटकन आपला हात बाजूला घेते. आता सुलक्षणा ही किचनमध्ये येणार असते. कारण बनवण्यासाठी जो काही नारळ असतो तो नारळ आता खवायचा असतो आणि तो नारळ आता या सुलक्षणाच्या समोर जाऊन पडणार. तेवढ्यामध्ये कावेरी तिथे जाते आणि तो नारळ आता आपल्या हातात घेते आणि सुलक्षणा खाली बघते तर कावेरी या सुलक्षणाला दिसते. मिळतं की आता ही जी काही सुलक्षणा आहे ती किचनमध्ये येते तर ही कावेरी तिच्यासमोर धावत धावत जाते आणि बोलते की आई तुम्हाला काही हवं आहे का? तर इकडे ही पटकन ही कावेरी तिला फ्रीजमधलं पाणी देते, परंतु ही सुलक्षणा बोलते की मला फ्रीजमधलं पाणी नको आई, मी माठातलं पाणी पित असते. आणि तेवढ्यामध्ये आता हा जो काही आपला यश आहे तो किचनमध्ये लपून बसलेला असतो आणि कावेरी आता पटकन ह्या यशच्या समोर जाऊन उभी राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.